हे स्पीकर इथं आण. हे सगळं युट्यूबला दिसणार आहे. चालू केलास काय? आम्ही आता धरण बघून इकडे पाण्यात आलोय. जरी धरणात पाणी नसलं तर इथं पाणी ठीक आहे आणि कार्यकर्ते एवढं एन्जॉय केल्यात, हे बघून यायला लागतंय.
सकाळी 6ला जायचं प्लॅनिंग होतं, पण इथं 7 कधी वाजलं कळालंच नाही. ह्यो आवरणार आहे त्यो आवरणार आहे म्हणत इथंच घरापाशी 7:30 वाजलं होतं आणि आम्ही फायनली नारळ फोडून ट्रिपला सुरुवात झाली. जोपर्यंत काय आमचा गुंड्या म्हणजे मॅनेजर येणार नव्हता, पण अचानक कुठनं काय आला मी पण येणार म्हटला, तर मॅनेजरला पण घेऊन निघालो होतो. आणि रस्त्याला गाड्या अशा सुसाट पळवत होत्या की कधी गाडी पळवल्यात का नाही कुणास ठाऊक. पहिल्यांदा सागरदादांची गाडी होती आणि पाठीमागचं गाड्या पण बघा आणि क्लायमेट पण बघू शकताय की असं घाटाचं फिलिंग आणि एकदम वातावरण कडक होतं. आणि मित्रांनो, असल्या रेनी सीझनमध्ये जाताना थोडं काळजी घ्या, गाडी घसरण्याचे चान्सेस असतात. आणि थोड्याच वेळात पावसाला पण सुरुवात झाली. कार्यकर्ते कसे करतात बघा आता.
घरात न सांगत्याला ऐकत नाही, तावा तावा चालते बघा. आता कसं थांबल्यात बघा पुढं पाऊस बघून. आणि इकडे पुढं आता क्लायमेट बघा खतरनाक झाले.
आता सिनियर
यो.
2 इंच जॅकेट आहे.
हे जीन मधला अलादीन दिसायला आहे बघा ह्यो. हे बघा हे. हे आता काय वाटत नाही, संध्याकाळी घरात गेल्यावर फीडबॅक देतात की थांबा. हे आमचा मॅनेजर बघा ह्यो.
काय आवरून दंगा हो.
ह्यांचं सगळं आवरून ट्रिपचा पहिला टप्पा आपण पूर्ण केला.
तर आम्ही आता चांदोली धरणापाशी जवळ आलेलो आहे आणि कार्यकर्ते बघू शकताय पाक भिजले. आणि इथं तुम्ही धरण बघायला आल्यानंतर सगळ्यात पहिला धरणाचा एक फॉर्म भरायला लागतोय. तिथं आता आम्ही फॉर्म भरायला आलोय. ते ओम्या फॉर्म भरायला आता पण त्याला व्हिडिओ यायची हौस होती म्हणून तो लगेच इकडे आलाय. आता इथला फॉर्म भरल्यानंतर ते अशी मस्ती करतात बघा, म्हणून कुठे न्यायच्या मापात नाही आहे.
सगळ्या बोलले.
आता इथे एक फॉर्म मध्ये आपण एका वेळी 15 जण भरू शकतोय त्यामध्ये नावं. आणि आता ते फॉर्म घेऊन आपण आता धरणाकडे चाललोय. चलो.
फॉर्म भरताना एकाचं आधार कार्ड कंपल्सरी लागतं. त्यानंतर जे कोण आपल्यासोबत आले आहेत त्यांचं मोबाईल नंबर आणि नाव. हे फॉर्म भरल्यानंतर आपण फायनली धरणाकडे निघालो. बघा, आमचं नशीब इतकं चांगलं होतं की कारण धरण आता 1 नोव्हेंबरपर्यंत उद्यापासून बंद होणार होतं आणि लास्ट दिवस होता की आम्ही अनप्लॅन्ड आलो होतो, तरी पण आम्हाला धरण बघायला मिळालं.
तर आपण आता धरण परिसरामध्ये आलेलो आहे आणि आता वर मोबाईल अलाउड नसल्यामुळे आम्ही सगळ्यांनी मोबाईल इथेच ठेवले. आणि वातावरण तर आता एक नंबर आहे. आता नुकताच पाऊस पडून गेल्यामुळं आणि सगळ्यांनी आता रेनकोट वगैरे काढले. बघू आता वर जर पाऊस पडला तर आम्ही आता भिजणार तर आहेच आणि त्याला आता आपण एन्जॉय करण्यासाठी जातो. चलो.
वर जाताना मोबाईल लॉकर रूममध्येच ठेवून जावं लागतं. आम्ही फायनली धरणाकडे वर जायला निघालो होतो. पब्लिक एवढी ढीग होती, कधी वर चढलो कळालंच नाही. तुम्हाला आता समोर दिसते की डॅम दिसायला जरी जवळ असलं तर चालायला खूप अवघड आणि अडचणीतलं होतं. आणि त्यात थोडं पाऊस पडल्यामुळं दगडावरनं पाय पण थोडं घसरत होतं. फायनली आम्ही ट्रॅकिंग करायला तर सुरुवात केली होती. शॉर्टकट शॉर्टकट मारत होतो. असं थोडंफार झाडी जंगल झुडपातनं आम्ही असं चालत जात होतो. पोरं एकदम खुश होती, कारण आत्ताच सध्या तर एक्झाम झाली होती आणि पोरांची सुट्टी चालू होती. त्यात एवढी जण असल्यामुळं एन्जॉय एक नंबर असं चालू होतं. आम्ही वर चालत जाताना तर काय पाऊस लागला नाही, पण वर गेल्यानंतर थोडं पाऊस आलाच. खाली गेटवर वॉचमनाने तर सांगितलेच होतं की वर जाताना पाऊस असतोय, रेनकोट घालून जावा, पण पोरं काय ऐकली नाहीत. फायनली असं चढ उतार करत करत आम्ही फायनली एकदाचा धरणावर पोचलो. डॅमवर गेल्यानंतर हा व्ह्यू आम्हाला दिसला, एक नंबर असा व्ह्यू. आणि हे समोर दिसते ते इलेक्ट्रिसिटीचा पॉईंट होता. चांदोली धरणावरलं हे विद्युत केंद्र म्हणजे इथं वीज तयार केलं जात होतं, त्याचा हा दरवाजा आहे. इथूनच हे समोर दृश्य दिसतंय आपल्याला, तिथं आपलं ह्या चांदोली डॅमचं वीज तयार केलं जाते. धरणाचा एरिया एवढा जबरदस्त होता की आपल्या डोळ्यात तर हे बसतच नव्हतं, कारण एकदम डोंगरासने असे धग येऊन तटत होतं आणि क्लायमेट एक नंबर असं होतं. आणि पाणी आता सध्या तर कमी आहे आणि इकडं पावसाचा जोर आता इथून पुढं चालू होणार होतं, त्यामुळं आता उद्यापासून पर्यटकांना धरण बघण्यासाठी बंद पण आहे. आता 1 नोव्हेंबरपर्यंत कोण जर डॅम बघायला जाणार असेल तर कृपया जाऊ नका, कारण वर जायचं परमिशन आता बंद झालेलं आहे. फायनली आम्ही हे डॅम बघितलं आणि इथून पुढं जे काही 4 दरवाजे आहेत समोरच्या साईडला ते आपण आता बघण्यासाठी निघालो होतो. जाताना चालत जायला वैताग आला होता, म्हणून येताना पोरं म्हणले आपण आता ट्रॅक्टरमधनं जायचं. रिनोव्हेशनचं काम चालू होतं, त्यामुळं ट्रॅक्टर वर आला होता. जाताना पोरं हात करून ट्रॅक्टरमध्ये बसून गेलो आणि अचानक पावसाला सुरुवात झाली आणि पोरं पावसातच जेवत होती.
चालू केलास काय? आम्ही आता धरण बघून इकडे पाण्यात आलोय. जरी धरणात पाणी नसलं तर इथं पाणी ठीक आहे आणि कार्यकर्ते एवढं एन्जॉय केलं हे बघून यायला लागतंय.
कार्यकर्ते लगेच नाचायला सुरुवात केली. कधी एकदा पाण्यात जाईन असं वाटत होतं, कारण पाठीमागं वातावरण एकदम ढगाळ आणि पावसाची पण सुरुवात झाली होती. रिमझिम रिमझिम पाऊस आणि त्यात पाणी आणि त्यात स्पीकर म्हटल्यावर एक नंबर असं वातावरण आणि पोरं एक नंबर अशी नाचत होती. आणि त्यातले मग आपण महाराष्ट्राच्या माणसांनी मराठी गाणे लागल्यावर मग काय आवरत नव्हतं. एक दोघांना थोडं अडचण होती म्हणून आत आले नव्हते.
चंगळा बोले, चंगला बोले, नाद करती का?
आपण नवीन गोप्रो घेतला होता, इथं लॉन्च केला होता. पहिल्याच लगे पाण्यातून आपण गोप्रोचा पण टेस्ट घेतला होता. गोप्रो तर एक नंबर होता आणि त्याला जरा धुवून पण घेतला आपण. आणि आता बघा पाण्यात आम्ही गोप्रो घेऊन कशी मजा केली होती.
चंगळा बोले, 300 खर्च केल्या, 200 राहिले, नाद करते काय? कसं वाटतंय? या लागतंय. कसा आहे दणका, कसा आहे? नाद करते काय? हे बघा एक अरे 80 दिल्या, 70 राहिल्या, नाद करते काय?
रावण्या कुठं तर गायब झालता, तोपर्यंत बघतोय तर काय, हे बघा कसं टावेल घेऊन लावणी करत होता. नावातच किर असल्यामुळं विषय पण किरच होता आणि त्यासोबत आद्या पण होता.
हे स्पीकर इथं आण.
ही काय ऐकत्यात वे पोरं. आणि जरा लांबच गेल्यापासून घरापासून तर मग काय विषयच नाही.
हे सगळं युट्यूबला दिसणार आहे.
पाण्यात पण तेवढीच मजा करत होती, बाहेर आल्यावर पण तेवढीच मजा करत होती. इथलं सगळं खालचं आवरलो आणि आम्ही वर अभयारण्याकडे निघालो होतो. अभयारण्य म्हटल्यावर काय हो, सगळीकडे नुसता झाडी डोंगर, हे सगळं गुवाहाटीमध्ये आल्यागत वाटत होतं. ते डायलॉग होता की फेमस, काय झाडी काय डोंगर, एकदम ओकेच. तसं एक नंबर असं ओके असं कार्यक्रम झालं होतं. आणि आम्ही असंच जंगलातून फिरत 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 अशा एका ठिकाणी पोचलो की ढग आमच्यापाशी आले काय आम्ही ढगात आलोय समजतच नव्हतं. आणि एक दिवसाचा असं one day trekking plus trip plus enjoy plus धबधबा प्लस पाणी प्लस असं सगळं प्लस प्लस करत आमचा दिवस कधी संपला समजलंच नाही.